सिद्धाराम म्हेत्रे यांनी काँग्रेस सोडून शिवसेना शिंदे गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर आता राष्ट्रवादी शरद पवार गटातील माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांच्याविषयी चर्चेला उधाण आलं आहे. भाजपसह उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा गट तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून प्रथमेश कोठे यांना आपल्या पक्षात आणण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. या आठवड्यात सोलापुरात झालेल्या दौऱ्यादरम्यान रोहित पवार यांनी स्वतः प्रथमेश कोठे यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी कोठे यांना पक्षातच राहण्याचा सल्ला दिला असल्याची माहिती आहे. यावर प्रथमेश कोठे यांनी, आम्ही अद्याप कोणताही निर्णय घेतलेला नाही, सध्या शरद पवार गटात सक्रिय आहोत, भविष्यात निर्णय घ्यायचा झाल्यास आमच्या गटातील माजी नगरसेवकांची बैठक घेऊन तो घेतला जाईल, असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. माजी महापौर महेश कोठे यांच्या निधनानंतर त्यांच्या नेतृत्वात असलेला अण्णा गट सध्या दिशाहीन झाल्याचं चित्र आहे. या गटातील 10 माजी नगरसेवकांच्या भूमिकेकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून आहे. भाजपच्या एका वरिष्ठ नेत्याच्या माहितीनुसार आमदार देवेंद्र कोठे यांच्या माध्यमातून त्यांच्या बंधू प्रथमेश कोठे यांना भाजपमध्ये घेण्यासाठी प्रयत्न सुरू असून अण्णा गटाने काही अटी भाजपासमोर मांडल्या आहेत. त्या अटींवर भाजप नेत्यांचा प्रतिसाद काय राहतो यावर गटाचं पुढचं पाऊल ठरणार आहे. दरम्यान अजित पवार गट तसंच शिंदे गटातील मुंबईतील वरिष्ठ नेत्यांनीही प्रथमेश कोठे यांच्याशी संपर्क साधल्याची माहिती आहे. काही नेत्यांनी त्यांना प्रत्यक्ष भेटीचं निमंत्रणही दिलं आहे. आता कोठे काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.